सोलापूर जिल्ह्यात मे महिन्यात पडलेल्या पावसाने बावीस हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. शेतकऱ्यांची नुकसान भरपाई म्हणून सोलापूर कृषी विभागानं राज्य सरकारकडे चौसष्ट कोटींची मागणी केली आहे.
सोलापूर जिल्ह्यात बत्तीस हजार चारशे चाळीस शेतकरी बाधित झाले आहेत. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी चौसष्ट कोटी रुपयांची राज्य सरकारकडे कृषी विभागाने मागणी केली आहे. सर्वाधिक केळी पिकाची हानी झाल्याचे कृषी खात्याच्या अहवालात दिसून आले आहे. जिल्ह्यातील तब्बल छत्तीस मंडलात अतिवृष्टी झाली होती. जिल्ह्यातील केळी क्षेत्राचे सर्वाधिक नुकसान झाले असून मका, डाळिंब व भाजीपाल्याचे मोठे नुकसान झाल्याचे अहवालात नमूद करण्यात आले आहे.
खरीप दोन हजार पंचवीसच्या पूर्वी मे महिन्यात साधारणतः दोनशे तीस ते दोनशे चाळीस मिलीमीटर पाऊस जिल्ह्यात सर्वत्र झाला. या पावसाने भाजीपाला पिके, फळपिकामध्ये केळी असेल, आंबा असेल किंवा जे काही लेट ज्वारीसारखी पिकं होती थोडीफार शेतकऱ्याच्या शेतात होती, अशा पिकाचं नुकसान झाल्याचं दिसून आलं. या नुकसानीचे पंचनामे होऊन पंचनामे होऊन नुकसानीचे अहवाल सर्व तालुक्याकडून प्राप्त झालेले आहेत. या अहवालांती आपल्याला जिल्ह्यातून जवळजवळ एकवीस हजार नऊशे म्हणजे नऊशे हेक्टरवर पंचनामे पूर्ण होऊन ह्याचा अहवाल विभागीय आयुक्त कार्यालयाला पाठवण्यात येणार आहे. आणि ह्या करिता जवळजवळ बत्तीस हजार चारशे चाळीस शेतकऱ्यांकरिता चौसष्ट कोटीची आपण मागणी करतोय आणि तो अहवाल आज शासनास पाठवण्यात येईल.